कोणास ठाऊक कधी कोणाला मित्राशिवाय जगणं जमेल का? कोणास ठाऊक कधी कोणाला मित्राशिवाय जगणं जमेल का? भले प्रेम करणारी असेल प्रेयसी, पण तिला मैत्रीण होणं जमेल का? जगाच्या नजरेत ती आणि तो म्हणजे फक्त प्रियकर आणि प्रेयसीच. जगाच्या नजरेत ती आणि तो म्हणजे फक्त प्रियकर आणि प्रेयसीच, पण तुझ्या माझ्या नात्यासारखे त्याला अपवाद असतात काहीच. सोन्याच्या बंगल्यात सुद्धा एक खोली काळोखाच्या मालकीची असेल. सोन्याच्या बंगल्यात सुद्धा एक खोली काळोखाच्या मालकीची असेल, जेव्हा सर्व सुखांनी दरवळणाऱ्या आयुष्यात मित्र नावाची कमी असेल. कुणा प्रियकराची प्रेयसी होण्यापेक्षा मला तुझी मैत्रीण व्हायला आवडेल. कुणा प्रियकराची प्रेयसी होण्यापेक्षा मला तुझी मैत्रीण व्हायला आवडेल. प्रेमाच्या बेडीत अडकण्यापेक्षा हे फुलपाखरू मैत्रीच्या बागेत बागडेल. कधी झालास माझा खंबीर आधार तू, कधी झालास माझा खंबीर भाऊ तू, तर कधी झालास माझा मित्र सखा तू. लाट दुःखाची असो वा संघर्षाची, नेहमीच त्यावर आरूढ आधाराची नाव तू. भांडण आणि रुसणं हे राग आल्यावर नाही तर इच्छा झाल्यावर असतं. भांडण आणि रुसणं हे राग आल्यावर नाही तर इच्छा झाल्यावर असतं. म्हणूनच तर मैत्रीसारखं आयुष्यात दुसरं कुठलंच नातं नसतं. म्हणूनच तर आयुष्यात मैत्रीसारखं दुसरं कुठलंच नातं नसतं. धन्यवाद.